आणि स्वयंसेवक बंधूंनो, स्वातंत्र्यपूर्व काळात जेव्हा प्रत्येकजण स्वातंत्र्यासाठी झटत होता, देशाला स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, पारतंत्र्यातून आपली मुक्ती झाली पाहिजे, यासाठी अनेकांनी प्राणाची आहुती दिली, स्वातंत्र्यासाठी झटले. पण हिंदू समाज एकत्र आला पाहिजे, हिंदूंना त्यांच्या संस्कृतीची जाणीव झाली पाहिजे, हिंदू म्हणजे आपण कोण त्यांना त्यांच्या अस्तित्वाची जाणीव झाली पाहिजे. म्हणून ह्या हिंदू नेहमी हा कधी एकत्र आलाच नाही. मुघलांनी कित्येक वर्ष राज्य केलं, इंग्रजांनी राज्य केलं. ह्याला एकमेव कारण म्हणजे हिंदू हा कधी एकत्र आला नाही, हिंदूंना त्यांच्या अस्तित्वाची कधी जाणीवच झाली नाही, हिंदूंना आपल्या अनादिकालापासून असलेल्या संस्कृतीची कधी जाणीव झाली नाही. असे तो हिमाचल असलेल्या हिंदुस्थानची परंपरा, संस्कृती आणि परंपरा ह्याची कधी जाणीव झाली नाही. आणि त्या जाणीव होण्याच्या उद्देशानं हिंदूंचं एकत्र एक संघटन व्हावं त्या उद्देशाने डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी 27 ऑक्टोबर 1925 रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. आता हिंदूंनी एकत्र आता ज्यावेळेला त्यांनी संघाची स्थापना केली त्यावेळेला छोट्या 5-10 मुलांना एकत्र घेऊन त्यांनी संघाची स्थापना केली. सुरुवातीला ते त्यांनी खेळ घेतले. लोकांना वाटलं की हे खेळ घेतायत म्हणजे हे काय करतायत, पोरकळपणा आहे. पण डॉक्टरांच्या डोळ्यासमोर विजन होतं की हे जेव्हा मुलं नाही मोठी होऊन पुढे जातील त्यावेळेला ते संघटनेसाठी निश्चित कार्य करतील. आता हिंदू समाज हा उत्सवप्रिय माणूस आहे. प्रत्येक हिंदू समाजाला उत्सव हा नेहमीच प्रिय होतो, प्रिय वाटत असतो. त्या उद्देशानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं 6 उत्सव करण्याचे ठरवले. एक वर्ष प्रतिपदा म्हणजे आपले सरसंघचालक, आद्य सरसंघचालक डॉक्टर हेडगेवार यांचा जन्मदिवस, दुसरा हिंदू साम्राज्य दिन, तिसरा गुरुपौर्णिमा, चौथा रक्षाबंधन, पाचवा हे विजयादशमी दसरा आणि सहावा मकर संक्रांती असे आपण 6 उत्सव साजरा करतो. त्यापैकी आज आपण जो साजरा इथं आपण एकत्र जमलो तो गुरुपौर्णिमा हा उत्सव साजरा करण्यासाठी. आता गुरुपौर्णिमा आपण उत्सव का साजरा करतो तर त्याला सुद्धा हजारो वर्षांची परंपरा आहे. प्रत्येक जण आता आई वडील आपले गुरु असतात, ते आपल्याला जन्म देतात, पालन पोषण करतात, मोठं करतात. ज्यावेळेला आपण शाळेत जातो त्यावेळेला गुरुजी आपल्याला, शाळेतले शिक्षक आपल्याला शिकवतात, मोठं करतात. <clears throat> ह्या जगात काय चाललंय, कसं वावरायचं, काय कसं राहायचं ह्याविषयी ते आपल्याला मार्गदर्शन करतात, घडवतात. म्हणून ते आपले गुरु होतात. त्यामुळं आणि आजकाल गुरु इवन आता नेटवरती अभ्यास करून लोक पुढे जातात आणि ते नाव कमवतात, ते अर्थार्जनाचं साधन बनवतात. म्हणून ते काही लोक गुगलला सुद्धा गुरु मानतात. इथपर्यंत का नाही गुरुचं व्हॅरिएशन झालेलं आहे. इवन संघाचे द्वितीय सरसंघचालक डॉक्टर माधव सदाशिव गोळवलकर उर्फ गोळवलकर गुरुजी हे स्वामी अखंडानंद यांचे शिष्य आहेत. त्या म्हणून आपण संघानं गुरुपौर्णिमा उत्सव ज्या वेळेला साजरा करायचा निर्णय घेतला त्यावेळेला का नाही 1928 साली पहिल्यांदा गुरुपौर्णिमेचा उत्सव संघानं साजरा केला. ज्या वेळेला गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करायचा निर्णय घेतला त्यावेळेला डॉक्टर हेडगेवार म्हटले की आता गुरुपौर्णिमेचा उत्सव आपल्याला पहिल्यांदा साजरा करायचा आहे, गुरुपौर्णिमा आपल्याला साजरी करायची आहे, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सगळ्यांनी एकत्र यायचं. सगळ्यांच्या डोक्यात एकच विचार होता की आता डॉक्टर कुणाला गुरु म्हणून घोषित करणार. त्यावेळेला जमलेल्या उपस्थित चर्चा चालली होती की शिवाजी महाराजांना गुरु म्हणून घोषित करतील, आणखी प्रभू रामचंद्रांना गुरु म्हणून घोषित करतील, भगवान श्रीकृष्ण यांना गुरु म्हणून घोषित करतील, अशी या प्रकारची त्यावेळेला चर्चा चालली होती. पण ज्या वेळेला डॉक्टर हेडगेवार म्हणाले की नाही आपण भगव्या ध्वजाला गुरु म्हणून मानायचं आहे, त्यावेळेला उपस्थित सगळ्यांना का नाही आश्चर्याचा धक्का बसला. तर भगव्या ध्वजाला संघानं भगव्या ध्वजालाच गुरु म्हणून का निवडलं, तर भगव्या ध्वजाला की हजारो वर्षांची परंपरा आहे. या भगव्या ध्वजाला वैदिक कालाचा संदर्भ आहे. प्रभू रामचंद्रांनी विजय मिळाला, रावणावरती रावणला पराजय करून विजय मिळाला, तो भगव्या ध्वजाच्या झेंड्याखालीच विजय मिळाला. अर्जुन आणि श्रीकृष्ण यांनी महाभारतातलं जे युद्ध जिंकलं ते भगव्या ध्वजाच्या झेंड्याखाली जिंकलं. आपल्या वारकऱ्यांची जी परंपरा आहे हजारो वर्षापूर्वी सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जी वारी निघते ती वारी भगव्या ध्वजाच्या झेंड्याखालीच निघते. ज्ञान, त्याग, वैभव, पराक्रम याचं प्रतीक म्हणून भगव्या ध्वजाकडे बघितलं जातं. भगवा ध्वज हा संस्कृतीचा वाहक आहे, त्यागाचा प्रतीक आहे. म्हणून संघानं भगव्या ध्वजाला गुरु मानून त्याला त्याचं पूजन करायचा निर्णय घेतला. आता बरीच लोक म्हणतात की ह्याला की एखाद्या व्यक्तीला गुरु न मानता केवळ भगव्या ध्वजालाच का मानलं? समजा एखाद्या व्यक्तीला संघानं गुरु मानला असता तर त्याच्या मागचा दूरदूरची विचार हाच आहे की एखाद्या व्यक्तीला जर गुरु मांडला असता तर त्याची येणारी पिढी ही कशी निघती, काय निघती, म्हणजे ज्याला गुरु मांडलाय त्याच्यावरती का नाही गालबोट झालं असतं, ती व्यक्ती कितीही चांगली असू दे पण पुढची व्यक्ती कशी निघते, त्याची पुढची पिढीची व्यक्ती कशी निघते, त्यावरून का नाही त्या व्यक्तीला गालबोट लागू नये. तसं भगवा ध्वजाला का नाही कुणीही गालबोट लावू शकत नाही. इतका दूरदृष्टीचा विचार करून संघानं भगव्या ध्वजाला गुरु मांडला आणि 1928 पासून ते आजपर्यंत अखंडपणे गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगव्या ध्वजाचं पूजन केलं जातं. आता आजच्या परिस्थितीला धरून काही गोष्टी सांगायच्या जर झाल्या तर लोक म्हणजे समाजात उगीच काहीतरी तेढ माजावी किंवा संघाला का नाही संघाच्या विरोधात काहीतरी एक नॅरेटिव्ह सेट करावं म्हणताना बरीचशी लोक म्हणतात की संघानं तिरंगाला का ध्वज केला नाही, भगवालाच का ध्वज केला. तर त्याला आपण लोक आपल्याला काहीतरी त्या उत्तर देता यावं म्हणून त्यांना आपण हे सांगू शकतो की देशाला स्वातंत्र्य मिळालं 1947 साली आणि संघाची स्थापना झाली 1925 साली. त्यामुळं स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर 23 वर्ष 22 वर्ष आपल्याला संघाची स्थापना झाली आणि 1928 साली ज्यावेळेला गुरुपौर्णिमेचा उत्सव झाला त्याच वेळेला का नाही भगव्या ध्वजाला संघानं मान्यता दिली. आणि ज्यावेळेला देशाला स्वातंत्र्य मिळालं त्याच्या आधी काही दिवस फ्लॅग कमिशनची स्थापना झाली आणि त्या फ्लॅग कमिशनच्या बहुतांश सदस्यांनी सुद्धा भगवा ध्वज हा आपला राष्ट्रध्वज असावा म्हणून मागणी केली होती. पण गांधीजींनी त्यावेळेला एक अट टाकली की जर झेंड्यावरती जर चरखा नसेल तर मी त्याला प्रणाम करणार नाही. त्यामुळे इतर फ्लॅग कमिशनच्या इतर लोकांनी तिरंगा झेंड्याला मान्यता दिली आणि तो ध्वज म्हणून का नाही भारताचा ध्वज समोर आला. म्हणजे ज्यावेळेला संघानं भगव्या ध्वजाला मान्यता दिली त्याच्यानंतर जवळजवळ 20 वर्षांनी, म्हणजे 19-20 वर्ष असू शकेल, 19-20 वर्षांनी तिरंगा झेंड्याला मान्यता मिळाली. म्हणून <clears throat> संघानं भगव्या ध्वजाला मान्यता दिली, तिरंग्याला मान्यता देऊ शकली नाही. आणि संघ आता हा जवळजवळ किती 80-90 देशात पोचला आहे, जवळजवळ 50 पेक्षा जास्त देशात पोचला आहे. तर तिथं काय काय देशांचे प्रोटोकॉल असतात, तिथं दुसऱ्या देशाचा ध्वज उभा करू शकत नाही किंवा हे करू शकत नाही, काही एम्बेसीचे रूल असतात, त्या ह्याला धरून संघानं तिरंग्याला भगवा ध्वज म्हणून मान्यता दिली नाही, तिरंग्याला आपला झेंडा म्हणून मान्यता दिली नाही, तर भगव्या ध्वजाला आपला गुरु म्हणून मान्यता दिली आणि त्याचं पूजन करतो. तेव्हा आता प्रत्येकानं इथं उपस्थित प्रत्येकांना एक विनंती आहे की प्रत्येकानं इथं येऊन भगव्या ध्वजासमोर एक फुल व्हायचं आणि प्रणाम करून आपापल्या जागी आसनस्थ व्हायचं. धन्यवाद.